जय श्रीराम आणि गुड मॉर्निंग. आपला दिवस चाललेला आहे आपल्या मुंबईमध्ये आणि मागं बोर्ड, फ्लेमिंगो शहरात आपले सहर्ष स्वागत आहे, नवी मुंबई महानगरपालिका. आत्ता जस्ट आपण ठाणे क्रॉस केलेला आहे आणि आत्ता वाजले 5:30. आपण काल 3 वाजता निघालो होतो अहमदाबादमधून, अहमदाबादच्या पुढून, आणि आता सकाळ सकाळी मुंबई क्रॉस केले आपण. बरं वाटतं जरा मग सकाळ सकाळी मुंबई क्रॉस केल्यावर, कारण नंतर तर ट्रॅफिक चालू झालं की मग आणि परत जाम आणि बिनकामाचं टायमिंग वेस्ट होतं आपलं. कशा आहेत मुंबई? आपण जागा दिसली म्हणून आपण थांबलो इथं. आणि हे पण बिल्डिंग कशी आहे, 50 मजल्याच्या वर असलेली बिल्डिंग ते. मुंबई पास करूया लवकर लवकर. मुंबई थोडक्यात पास झालीच आहे, पण तरी पण पुढे रस्ताच काम चालू आहे, त्यामुळे आणि जरा वेळ लागतोय. आता वाजले 5:30 आणि नवीन दिवस चालू. सगळ्यांना गुड मॉर्निंग. जय श्रीराम नक्की कमेंट करा. गुजरातकडून, ऐरोलीकडून आणि नवी मुंबईकडून पुण्याकडे यायला वाशी फ्लायओव्हरपासून ते तुर्भेपर्यंत रस्ता बंद आहे, त्यामुळे हा पर्यायी मार्ग चालू केलेला आहे. तुर्भे इंडस्ट्रियल एरिया म्हणजेच तुर्भे MIDCमधून हा रस्ता गेलेला आहे. इथून मॅपला पण दाखवते हा रस्ता आणि बोर्ड पण लावलेला आहेत, त्यामुळे काय चुकायचा अर्थ नाही. आणि मागच्या वेळी आपण मुंबई पास केली होती, त्यामुळे लक्षात आहे आपल्याला रस्ता. हे सगळे आहे ते तुर्भे MIDC आहे. आता सकाळी म्हणताना जाम नाही, तर परत लय जाम होत आहे.
कसा दिसतोय मॉर्निंग व्ह्यू मुंबईमध्ये, एकदम कडक. सकाळ आपलं झालेलं आहे मुंबईमध्ये. आणि मी सुशांत गरंडे आपल्या महाराष्ट्र ड्रायव्हिंग vlogs आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपल्या चॅनलचं नाव आहे महाराष्ट्र ड्रायव्हिंग vlogs, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. आणि मुंबईमध्ये आपण जास्त आता फक्त थोडं बाहेर आहे, पण म्हणायला की मुंबईच आहे थोडक्यात. अजून आपण मुंबई पास करणार आहे. आणि मुंबईचा पहिला टोल नाका सायन पनवेल टोल नाका हा पहिला. तिकडून येताना आपण सांगलीकडे येताना हा पहिला लागतोय टोल नाका. तर आता मुंबईचं सकाळ सकाळी पास झालेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही आता. आणि पुढे जाऊन जरा आता ब्रश करायचं आणि मग नाश्ता करायचा पहिला, आणि मग पुढं मग घाट चढायचा आणि मग पुणे, पुणेनंतर मग सातारा, सातारानंतर मग डायरेक्ट कराड. आणि कराडमधून आपली लेफ्ट टर्न घेतला तर जिथं आपली गाडी खाली होणार आहे किर्लोस्करवाडीला, तिथं रस्ता सरळ सरळ जातोय. कराडपासून लेफ्ट मारलं की किर्लोस्करवाडी पलूस हायवे. तर आता जाऊया पटकन लवकर. आणि ही आपली गाडी मुंबई पुणे एक्सप्रेसवे चालू झालेला आहे. आता इथून फक्त लेफ्ट लाईन धरायची, राईटला फक्त कारला परमिशन आहे आणि ट्रकला लेफ्ट लाईन परमिशन आहे. मागच्या वेळी आपण 100 रुपये देऊन आलोय, कारण राईट पट्ट्यामध्ये गाडी घातली होती. त्यामुळे आता आज का एकदा पण राईट पट्ट्यामध्ये गाडी ठेवायची नाही, लेफ्ट धरायचा, सरळ सरळ निघून जायचं. लोणावळा घाटाच्या अलीकडे दोन पंप आहेत, HP आणि इंडियन ऑइलचे पंप आहेत. इथे हे पाठीमागे पंप आहेत आणि इथं वॉशरूमची पण सोय आहे. जरा फ्रेश होऊया, कारण पुढं आता कुठं आपल्याला मिळणार नाही शकत जास्त करून, त्यामुळे इथंच फ्रेश होऊन जाऊया. नाश्ता मी इथं मिळतो शक्यतो, पण जरा महाग आहे. तरी बघा आपलं काय नाश्ता आहे इथं, नाश्ता करून जायचा. एक्सप्रेस असल्यामुळे सगळ्या गोष्टी महागच आहेत. 50ची वस्तू 100 रुपयाला, असे इथं विषय आहे.
फ्रेश होऊन ब्रश पण केलेला आहे आपण आणि आता निघायचं इथून. आणि आज आहे रविवार, त्यामुळे 100% घाट जाम असणार असं वाटतंय मला, कारण रविवारी सुट्ट्या असतात सगळ्यांना आणि सगळे मुंबईवाले सगळे पुण्याला इकडे येतात घाटात जाम करायला. आणि रविवारी तर सकाळ सकाळी जे बायकर असतात टू व्हीलरवाले, त्यांचा क्लब असतोय, जे रेसिंगच्या गाड्या असतात त्यांचं तर लोणावळा घाटात लई मोठं हे असतं रविवारी. रविवारी सकाळ सकाळी असते ते. आपण मुंबईमध्ये येताना लई गाड्या त्यांची आलेल्या आहेत पुढे. रविवारी त्यांचा क्लबची मिठी असते, सगळ्या गाड्या एकत्र येऊन त्यांचं शो असतं थोडक्यात. तर जाऊया आता पहिला नव्या आणि घाट पहिला पार करूया. किती वाजता बघूया घाट पार व्हायला किती वेळ लागतंय. तळेगाव टोल नाका आणि एवढ्या कार लागल्यात त्या सुट्टीमुळं. रविवार आहे, सगळे फिरायला आल्यात आणि कारवाला नुसता इकडे तिकडे गाडी करायला लागलाय. एकदा तिकडे जाते, एकदा इकडे येते, एका लाईनीत गपगुमान थांबायचं होत नाही. खेड शिवापूरचा टोल नाका पूर्ण जाम झालाय आणि हे गार पाणी मस्तपैकी पिऊया जरा आता, लय ऊन पडले. सातारचा वेळे घाट, गाडीने सेकंड गिअर घेतलेला आता, चाललाय चढायला हळूहळू हळू. सातारच्या अलीकडे हा वेळे घाट आहे आणि साताऱ्याकडून पुण्याकडे जायला हा घाट लागत नाही, लागतोय घाट तसा, पण तिथं मध्ये टनेल आहे, टनेलमधून बाहेर पडलं तर तेवढंच जरा घाट लागतोय. पण इकडं पुण्याकडून साताऱ्याकडे जायला घाट पूर्ण मोठा घाट लागतोय आणि पुढे घाट जाम झालेला आहे आता, कारण मोठे मोठे ट्रेलर गॅसचे चढायला हळूहळू चढायला आल्यात, सगळा घाट जाम झालेला आहे आणि कारवाले पण सगळे जाम करतात. ही आपली लालपरी, त्यांचा काय माल हलका असतोय मग त्यामुळे गाडी आरामशीर चढते त्यांची. आपला आहे फुल लोड आहे. आता गाडीनं स्पेशल गिअर लावलाय. पुढचं ट्रेलर चाललंय गॅसचं, तसं आपल्याला वर जायचं आहे, पूर्ण कडात चढ आहे. आणि हे आता एवढं शेवटचा एक पॉईंट राहिलेला फक्त आता. आणि इकडं सगळा असा व्ह्यू.
ह्या टायमाला टाटा असते की नाही, एवढं दमवलं नसते, पण आयुष्य पळायला नाद करायचं नाही.
घाटात
हा, इथे मंदिर पण आहे घाटामध्ये, श्री स्वामी समर्थाचं मंदिर आहे हे. कुलरची पाईप पडलो कोणतर, कुलरची पाईप म्हटलं रेडिएटरची. श्री दत्त मंदिर, खंबाटकी घाट, वेळे घाट, कराड सिटी. आपल्याला जायचं आहे कुंडल फाट्याला पोलीस रोडला, आणि कराड म्हणून रस्ता जातो त्यांना तिकडं. इथनं राईट मारलं. आता अनेक टर्न घेतला की पुढे शेनोली गाव लागते, परत शेनोली स्टेशन आणि मग direct Palus.
In 600 meters, turn right toward National Highway 266.
Palus आपण एक आणि तासाभरात गाडी खाली करतोय, तिथं पोचतोय. आज तर गाडी खाली व्हायचं नियोजन आहेच, तरी बघा काय काय होतंय. कराड सिटी. तुझा आंबट पाऊस लागला. गाडी खाली करायला चालू.
23 घंट्यात गाडी टच.
24 घंट्यात, 24 तासात गाडी टच.
हा 24.
इथून क्रेन आहे खाली करायला, गाडी लावल्या खाली करायला पॉईंटला. आपण सध्या आहे पलूसमध्ये, पलूसच्या पुढं किर्लोस्करवाडी, किर्लोस्करवाडीच्या पुढं बुर्लीमध्ये, बुर्ली रोडला. आणि ही बेंच आहे, ती इथलीच बेंच आहे. आपण मागच्या ट्रिपला जे अहमदाबादला गेलो होता आलं भरून, त्यावेळी ती गाडी आपली सोबत होती पार्किंगला. आणि ही आपली 4053 खाली करायला चालू. किर्लोस्करवाडी गाडी खाली करून डायरेक्ट नीट घरी. आता आता थांबच नाही कुठं, नीट घरचा स्टॉप. अशी गाडी आलेली असते तर साईड द्यायची यांना. हां, त्याने जरा साईड देतात, आपण मग जरा साईड द्यायची, मग दोन्ही गाड्या पास होत्यात अशा. आणि आता नीट घरी सुभाषनगरला.
ते आता ट्रिप आपली कंप्लीट. आणि काल आपण दुपारी 4 वाजता गाडी भरली होती, आज गाडी 4 वाजता येते टच. तर घरी जाऊया पहिला आता, कारण ते रस्ता बारीक आहे. पुढं आपलं ते घर टाकीपाशी आणि हे आता आपली बॅग तयार. आपण आले आता घराजवळ 8 दिवसानंतर. 20 तारखेला आपण जे बाहेर पडलो होतो आणि आत्ता आपण घरी आलेलो आहे 8 दिवसानंतर. आपली ट्रिप पूर्ण सुखरूप झालेली आहे आणि 2000 ते 2200 किलोमीटर आपली पूर्ण रनिंग झालेलं आहे. आपण ड्रायव्हर दोघं जण होतो आणि एकटा सोबत ड्रायव्हर जो आपल्या गुंडेवाडीमधला आहे. आणि आता ही ट्रिप इथेच एंड. तर या ट्रिपचं आपल्याला भाडं लागलं होतं 44,000 रुपये. अहमदाबादच्या पुढं दहेगाम म्हणून गाव आहे, तर दहेगामपासून ते आपल्याला किर्लोस्करवाडीपर्यंत आणि 12 टन माल भाडं लागलं होतं 44,000 रुपये. आणि अहमदाबादपासून सांगलीला भाडं लागतं आहे 40-45 तेवढंच भाडं लागतं आहे. तर आता हा व्लॉग इथेच एंड करूया. व्लॉग आवडत असेल नक्की लाईक शेअर कमेंट करायचं आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ जसे येत आहेत तसं सबस्क्रायबर थोडं थोडं कमी होत आहेत, म्हणजे जास्त वाढून झालेत सबस्क्रायबर. जे लोक बघतायत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण आता तुम्हाला कायम व्हिडिओ टॉपचे मिळतील. आता लवकरच आपण एक कॅमेरा पण घेणार आहे, कारण आपण दिवसा फक्त व्लॉग शूट करतो आहे, संध्याकाळी व्लॉग शूट करायला हा मोबाईलचा कॅमेरा जरा कमी पडतो आहे. त्यामुळे आता थोडक्यात आपण एक गोप्रो जास्त मिळतो आहे, 6,000 ते 10,000पर्यंत एक गोप्रो मिळतो आहे, तो आपण आता घेणार आहे लवकरच. आणि जर गोप्रो घेतला तर मग नाईटचे व्लॉग पण चालू होतील, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा पुढचे व्हिडिओ पण पाहण्यासाठी. जे आपल्या ड्रायव्हिंग लाईफ आहे त्याबद्दल सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि नवीन नवीन ठिकाण पण बघायला मिळतील. तर आता आपली पुढची ट्रिपचं नियोजन चालू आहे, ते पण आंबाच भरायला चालू आहे आपल्या, आणि राजकोटचं नियोजन चालू आहे. राजकोट नसले तर अहमदाबादचं नियोजन तर फिक्स आहेच. तरी मग आता उद्या सकाळी नियोजन बघायचं काय काय होतं आहे. आता निवांत जाऊन झोपायचं, कारण जी घरात झोप होत्या ती गाडीमध्ये झोप होत नाही. गाडीमध्ये फक्त आपल्याला झोपायचं काम असतं तेवढंच, घरात मस्तपैकी झोप होते. आता जेवण करायचं घरी, 8 दिवसानंतर घरचं जेवण, आणि मग निवांत झोपून टाकायचं. तर आता सगळ्यांना गुड नाईट आणि धन्यवाद.